Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ मर्यादित kolhapur म्हणजेच गोकुळच्या वतीनं स्वर्गीय आनंदराव ज्ञानदेव पाटील चुयेकर यांच्या दहाव्या स्मृतिदिनाच्या निमित्त व गोकुळचे प्रतिदिन सतरा लाख लिटर दूध संकलन पूर्ण झाल्याबद्दल अमृत कलश पूजन कार्यक्रम संपन्न झाला. kolhapurचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हे कलशपूजन करण्यात आले. प्रथम आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. यानंतर कलशपूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले,
या राज्यातले काही संघवाल्यांनी सांगितलं की गोकुळ आता मुंबईमध्ये पाऊच विकते, राजाराम दूध संघ विकते, वारणा विकते, यांना अनुदानाची गरज काय, यांना अनुदान कशासाठी देताय तुम्ही? मी म्हटलं बाबांनो, साडेपाच रुपये लिटर तोटा करून आम्ही पावडर करतोय. आम्ही दूध एक दिवस या गाईचं नाकारलेलं नाही, आम्ही खाडा कधी केला नाही, आम्ही तोटा सहन करून सुद्धा गाईचं दूध देतोय. आणि तुम्हाला शेतकऱ्याचं दूधच बंद करायचं असेल तर आम्हाला अनुदान देऊ नका, आम्ही शेतकरी तुमच्या दारात आणून बसवतो. ज्यांनी दूध संघ मोडले हे सगळे दूध संघवाले आम्हाला शानपण शिकवत होते. आम्ही म्हटलं आम्ही कर्तबगारी करून आमच्या शेतकऱ्यांनी दुधाचं मार्केट मिळवलं, आम्ही काय दोष आहे आमचा? आणि मग ते मंत्रिमंडळात हाणून पाडलं आणि सरसकट आपण पाच रुपये अनुदान आपण देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय हे दोन महिन्यासाठी जरी असला तर एक महिन्याने दुधाचे दर वाढल्यानंतर त्याच्यावर निर्णय घ्यायचं ठरलेलं आहे. आज राज्यात गाईच्या दुधाचे दर काय आहेत? पंचवीस रुपये. ज्या वेळेला लिटरला पंचवीस रुपये दर झाला त्याच वेळेला शेतकरी संघटनाने आंदोलन करायला सुरुवात केली की जोपर्यंत सरकार यात हस्तक्षेप करणार नाही, सरकार जोपर्यंत अनुदान देणार नाही. कर्नाटकमध्ये नंदिनी फेडरेशनला दूध घालणाऱ्याला गेले चार वर्ष पाच रुपये अनुदान आहे, त्यांनी त्या नंदिनी फेडरेशनला दूध घालायचं. आपला महानंद दूध संघ हा जो जिल्ह्याचा राज्याचा आहे तो मोडून पडलेला आहे, त्यामुळे आपला नियम करता आलेला नाही. आणि म्हणून मी शासनाला विनंती करेन की गोकुळ हाच ब्रँड आता राज्याचा धरा, संपूर्ण राज्यामध्ये गोकुळचा ब्रँड हा महत्त्व माना आणि गोकुळला जे दूध घालतील त्यालाच पाच रुपये अनुदान द्यायची योजना काढा, संपूर्ण एकच ब्रँड होऊन जाईल आणि अमूलला आम्हाला टक्कर देता येईल, अशा भावना मी त्या मीटिंगमध्ये मांडलेल्या होत्या. अनेकांना त्या पसंत पडल्या नाहीत, परंतु अनुदान मिळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता मी या संचालक मंडळाला विनंती करेन की आता आपण सत्तेवर आल्यावर मी आणि बंटी पाटील भाषण करत होतो, आम्हाला सत्ता द्या, आम्ही दोन रुपये दुधाच्या प्रति लिटर वाढ करतो.
योगायोगानं परिस्थिती अशी आली की म्हशीच्या दूध दरामध्ये बारा रुपये आणि दहा रुपये गाईच्या दूध दरामध्ये वाढ करण्याची संधी आम्हाला मिळाली. परंतु दुधाचे दर कमी व्हायला लागल्यानंतर तीन चार रुपये आम्ही कमी केले, परंतु पस्तीस चौतीस रुपये तेहतीस रुपये देतात. आज सगळ्यात राज्याचा गाईचा दर हा सगळ्यात जास्त गोकुळचा तेहतीस रुपये आहे.
गोकुळचा ब्रँड देशभर पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, असं मत माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी मांडलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
ज्यांनी या मातीशी नाळ जोडली होती, ज्यांचं खऱ्या अर्थानं या kolhapur जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक क्रांती करण्याचं काम ज्या चुयेकर साहेबांनी त्या ठिकाणी केलं, त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं हा कार्यक्रम होतोय, याचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्या मंडळींना आहे. कारण की ज्या कर्तृत्वान व्यक्तिमत्वानं या गोकुळचा पाया रचला, या गोकुळला खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या पुढे घेऊन जाऊन मुंबई आणि राज्यभर पोचवायचं काम केलं, आज त्यांची आठवण होत असताना, स्मरण होत असताना सतरा लाखाचा टप्पा आपण पार केला, याचा आनंद आम्हा सर्वांना त्या ठिकाणी. उद्दिष्ट वीस लाखाचं आहे, तेही निश्चितपणे पूर्ण होणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि मग ज्या संस्था आहेत ज्यांचे सत्कार केले, सुपरवायझरांच्या पासून ते संस्थांपर्यंत ज्या ज्या लोकांनी यामध्ये योगदान दिलेलं आहे त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आहे. हीच रेस पुढे कायमपणे ठेवली पाहिजे. सगळ्या सुपरवायझरने आपापलं टार्गेट बघितलं पाहिजे, कारण की या दूध वाढीमध्ये आपल्या जिल्ह्यातलं दूध किती वाढलं, कर्नाटकमधलं किती वाढलं, सांगलीतलं किती वाढलं, सोलापूरमधलं किती वाढलं, ह्या सगळ्याचा विचार करून अजून kolhapurमध्ये प्रचंड असा स्कोप आपल्याला. आणि म्हणून आम्ही मागच्या वेळी सुपरवायझरांची बैठक देखील नेते म्हणून त्या ठिकाणी घेतली आणि सर्वांना विनंती केली की आता हा संघ आपल्याला चांगल्या पद्धतीनं पुढे घ्यायचा असेल तर kolhapuraतलं जे बाहेर जाणारं दूध आहे, आज देतील मला वाटतं एक दोन लाख लिटर, तुंबेकर कुठे आहेत, लाख दोन लाख लिटर मला वाटलं बाहेर दूध जा-, जात असणार आपलं kolhapuraत, ते कसं थांबवणं आणि ते पुन्हा आपल्याकडे कसं वळवता येईल हा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात महत्वाचा असणार. कारण की शेवटी मुंबईमध्ये गोकुळ म्हणलं की हॉटकेक सारखं दूध खपलं जातं, दुधाच्या विक्रीला अडचण नाही, परंतु दूध आपल्याकडे आकर्षित करणं हे एक आव्हान आपलं भविष्यकाळात त्या ठिकाणी असणार आहे. वीस लाखाचं पंचवीस लाखावर कसं जाता येईल, जी अपेक्षा होती पूर्वीच्या काळामध्ये की या पश्चिम महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा ब्रँड गोकुळ झाला पाहिजे, ती अपेक्षा कदाचित तुमच्या आमच्या माध्यमातूनच पूर्ण होईल, हा विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करायचा की महाराष्ट्राचा ब्रँड म्हणून गोकुळ आपल्याला पुढं कसा नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे.
यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, विश्वास पाटील, खासदार संजय मंडलिक, संजय घाटगे, आमदार राजेश पाटील, कर्णसिंह पाटील, अंजना रेडेकर, भैया माने, एस पी पाटील, नवीद मुश्रीफ आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.